माझ्या तर पूर्ण सर्व्हिस स्टेन्युअर मध्ये मी कधी माणसं तयार करण्यावर कोणीच चर्चा इंटेलेक्च्युअल क्लासनं तयार चर्चा केल्याची मला आठवत नाही आपण कष्टाचं महत्व कोणाला बोलायला तयार नाही प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे हे आपण सांगायला तयार नाही मानकाची पाठ वळली मजूर काम बंद करतात हा कुठला प्रकार आहे त्यांना जर कळालं की तुम्ही आता अडचणीत तुम्ही जर पीक काढलं नाही तर खरीपाला तुमचं शेत तयार होणार नाही तर ते तुम्हाला आवाज सभा किमती सांगतात त्याला ब्लॅकमेल शिवाय काय म्हणतात <coughs> अकराला शेतात येणे साडे पर्यंत जेवण करणे बाराला कामाला लागणे मध्ये दोनदा इंटरव्ह्यू के वगैरे दोन लाख काम बंद करणे दोन ते तीन काम आराम करणे तीन ते पाच काम करणे कसं काम होणार याला कारण आहे ना की जो मालक असतो तो जो लँडलॉर्ड असला आणि तो खरा शेतकरी नसला समजा की ज्यांची शेती आहे पण काम करायची तयारी हे आता आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की साध्या गोष्टी सांगायची वेळ आलेली आहे खेड्यांना सुद्धा मी जबाबदारी बोलतो खरं बोला पैसे घेतले तर इमानदारीने काम करा शेतकऱ्याचं नुकसान होत असलं तर तुमच्या पोटात सुद्धा तुटलं पाहिजे कामाच्या वेळा पाळा थातूर मातूर काम करू नका शेतकऱ्याला ही सांगायची वेळ आली की बाबा शेतीचा धंदा आहे तुला काम करावं लागेल तू बांधावर बसून जर चर्चा करत असेल कोण निवडून येते कोण पडते काय चाललंय तर मग कस काय होणार आहे काम करावं लागेल ना आपण हळूहळू काम न करणाऱ्या वर्ग तुम्हाला सांगतो मी जनरल एक ऑब्झर्वेशन म्हणून बघा पोट सुटलेल्या लोकांची संख्या आता खेड्यानं बघा दिवसेंदिवस वाढत चालली आता मला तर माझा एक गणित तर असा होता की तो या म्हणजे या एकरातून त्या एकरात जायला मोटरसायकल कस काय होणार आहे मोटरसायकलचा खर्च वाढला मोबाईलचा खर्च वाढला ओव्हरहेड वाढले हे सगळ्या गोष्टी आहेत तर आपल्याला जी कष्टाची संस्कृती आपली जुनी होती म्हणजे आपण आता बोलतो आप की महाराज पनाळगडावरून विशाळगडावर गडावर आले ते खूप अवघड ट्रेक आहे बरेच लोक कौतुकाने त्या ट्रेकला जातात आता मला वाटतं आपल्यापैकी बऱ्याच जणांना सांगितलं तर चाललं पण होणार आहे आपण जर असे होऊ लागले तर आपण लढणार कसं आपण शेती कशी करणार हा पहिला विषय दुसरा विषय की शेतात जेव्हा पीक येतं तेव्हा एखाद्या वेळेस घरी एखादी गोष्ट वेळेवर नाही केली तरी चालते शेती हा भयंकर टाइम बाउंड काम करायचा धंदा आहे याच्यात माग आज जर वापसा आला आज पाऊस झाला दोन दिवस झाले वापसा आला आणि त्या दिवशी तुम्ही पेरणी केली नाही तिसऱ्या दिवशी ओलखाली निघून गेलेली असते आणि मग बी जर दोन अडीच इंचावर पडले तर बी उगवत नाही बी उगवलं नाही की पन्नास टक्के तुम्ही तिथं हरलेला त्याच्यानंतर ते जेव्हा बीवर येतं म्हणजे इतके बारकावे आहेत मला सुद्धा हे बारकावे माहीत नव्हते गेल्या एक वर्षात मला समज हे बारकावे शेतकऱ्यांना माहीत असतात हे आता कुठेतरी नवीन पिढीलाही शिकायला पाहिजे नवीन पिढ्या शिकायला तयार नाही आता एक वर्षानंतर मला जेवढी शेतात माहिती आहे तेवढी बऱ्याचशा आजूबाजूच्या तरुण पोरांना माहिती आहे का त्यांचं तर आयुष्य शेतात गेलेलं आहे ते तर माझ्या खूप पुढं पाहिजे आणि मग आपल्याला येते की अग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आणि इतर रोल्स वगैरे आहे हे सुद्धा संशोधन करतात तिथेच ठेवतात लोक वापरतात वापरत नाहीत हा विषय वेगळा पण सोप्या पीक पद्धती आपण काढल्या ना युट्यूबवर बघितलं तर काही काही चॅनल फार चांगले आहेत अन्न म्हणून एक चॅनल आहे तो फक्त लाईक करा लाईक करा म्हणतो पण फार चांगला चॅनल आहे असे काही काही चांगले चॅनल आहेत की जे व्यवस्थित आपल्याला सांगतात की काय केलं पाहिजे तर टेक्नॉलॉजीचं ट्रान्सफर आपण व्यवस्थित केलं पाहिजे प्रशासनाकडून आणि सरकारकडून फक्त एकच मदत होऊ शकते की जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे पर्टिक्युलरली रस्ते वगैरे आहेत त्याच्यावर फार लक्ष दिलं पाहिजे इलेक्ट्रिसिटी आपण खूप नावं ठेवतो हो शेतकऱ्यांना इलेक्ट्रिसिटीचा त्रास आहे डेफिनेटली त्रास आहे नाही असं नाही पण ना। तरी सुद्धा माझ्या मतानं गव्हर्नमेंटने खूप प्रयत्न केले जरा जराजर्जर झालेलं नेटवर्क आहे आणि त्याला काही एक तर सरकार जबाबदार नाही आपण एखादी आकडे टाकतो कुठून कुठं लाईन ओढतो कुठून कुठं पोल टाकतो काहीतरी वाकडे तिकडे म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील आता पाहण्याची भूमिका कशी असावी म्हणजे मूळ सब्जेक्ट कडे तुम्हाला फक्त शेतीच्या व्यथा काय सांगितले कारण प्रश्न काढल्याशिवाय आपण सोल्युशन पाहण्याची परिस्थिती कशी पहिल्यांदा आपण शेतकऱ्यांना याची जाणीव देण्याची गरज आहे की हा कष्ट मागणारा धंदा आहे कष्टाशिवाय इथं काही होणार नाही जर आपण कष्ट करणार नसतो तर देव जरी मत्तीला आला तरी शेतकऱ्यांची मदत कोण नाही करू शकत शेतकऱ्यांना कष्ट करावं लागतं दुसरा जे माझं वैयक्तिक मत होतं जे मी गव्हर्नमेंटमध्ये असताना दिलं होतं की अनेक योजना करून त्याच्या इम्प्लिमेंटेशनचं कॉम्प्लेक्स सिच्युएशन क्रिएट करण्यापेक्षा एक ठोक काहीतरी दिलं तर त्यालाही त्याचं काहीतरी काम करता येईल अशा मतातून मी तो रिपोर्ट दिलेला होता हा रिपोर्ट तशाला तसा ऍक्सेप्ट होवा असं माझी अपेक्षा नाही इट कॅन बी डिबेटेड जर त्याच्यात असं वाटलं की तज्ज्ञांना की नाही नाही याच्यात काही चुका आहेत आपण दुरुस्त केलं पाहिजे तर वेल मी फक्त इश्यू फ्लॅग करायचा प्रयत्न केलेला आहे हा दुसरा मुद्दा तिसरा मुद्दा शेतकऱ्याचे प्रॉब्लेम आम्ही सोडू शकतो हा जो भ्रम आहे हा आपण सर्वांनी डोक्यातून काढून टाकला पाहिजे तो प्रॉब्लेम फक्त शेतकरी सोडू शकतो आपण सोडू शकत नाही हा तिसरा मुद्दा चौथा मुद्दा प्रत्यक्ष खऱ्या शेतकऱ्याचा प्रशासनाचा फार कमी संपर्क फार कमी संपर्क मी आता गेल्या एक वर्षात बघितलेलं आहे त्यांचं एखादं काहीतरी प्रकरण आहे की शेतीला रस्ता नाही एखादं प्रकरण येतं की वाटणीत प्रॉब्लेम झाला तडाट्याने असं केलं तसं केलं तसं केलं नॉर्मल शेतकरी हा त्याच्या शेतात एवढा बेजार असतो की सगळ्याशी संघर्ष करण्यात आणि ते पीक उगवण्यात त्याची मळणी करण्यात भूमंगाचं पीक खूप झालं ते उपटायचा प्रॉब्लेम ते उपटलं तर ते गोळा करायचं ते गोळा केला तर तिथून ते ट्रान्सपोर्ट करायचं मळणी यंत्रापर्यंत मळणीयंत्रातून काढताना त्याला शंभर रुके ते मळणयंत्र चोख होतंय मध्येच पाऊस येत आहे पाऊस कळतं की याची हार्वेस्टिंग सुरू झाली तो पाऊस यायला सुरुवात होते पाऊस आले की झाका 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 पळा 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 मला पहिल्यांदा खूप व्हायचा घ्यायचा आता वाटतं की दिस इज पार्ट पार्सल ऑफ दिस बिझनेस त्याला इलाज नाही ते आहेस उद्या जर माझी आय टी बी पी मधून पोस्टिंग झाली हिमालयात आणि मी जर तिथं करू लागलो की बर बच आहे अनथंडीच आहे फक्त आपण त्यांच्याकडे कंटेंट नाही बघितलं पाहिजे आय डोंट सेट दॅट यू रिस्पेक्ट बॅटली डोंट शो कंटेंट आणि त्यांचे इश्यू म्हणजे माझं हे थोडं स्टेटमेंट काही जण पटणार नाही त्यांचे इश्यू हे कुठल्या तरी साठी वापरणं चुकीचं आहे मी पेपर लिहिणार शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर मी जवळपास मी जेव्हा सर्व्हिस सोडली तेव्हा सोळा लाख लोकांचा सर्व्हिस फॅमिलीचा सर्व्हिस झाला होता एकशे तीस चाळीस ची प्रश्न सायकोलॉजिकल टेस्ट वगैरे हो होते मला मी फ्ल्युलेस होत की करायचं काय हे याला काय सांगायचं पण जेव्हा माझ्यासारखा ज्याला एक लाख रुपये पेन्शन आहे जो वेल टू डू आहे असा माणूस पाच ते सात वेळा थपकून झाडाखाली बसतो आणि बायकोला म्हणतो की हे काही खरं नाही तर आय एक्सपेक्ट यू टू अंडरस्टँड किती डिफिकल्ट बिझनेस तिथले काबाड कष्ट मी तुम्हाला सांगतो तुमच्यातले जे खरे शेतकरी नसतील ते एक महिना सुद्धा बिअर करू दहा दिवस सुद्धा बिअर होऊ शकतो इतका टफ लाईफ ऊन पाऊस थंडी बापरे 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 आमची अपेक्षा एवढीच आहे की माझ्या शेतकऱ्यांच्या बाजूने बोलायचं तर अपेक्षा एवढीच आहे की बाबा कंटेक्ट करून नंबर दोन आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर फक्त करून द्या मार्केट वगैरे आपण काय कंट्रोल करू शकत नाही इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थित करून द्या रस्ते द्या वीज द्या आणि जय महाराष्ट्र तुमचं तुम्ही बघ आम्ही आमचं बघतो त्याची नागरिक त्यालाच करणं आहे त्याचे तणकट त्यालाच काढणं त्याच्या भवारण त्यालाच करणं आहे त्याच्या हार्बो त्यालाच करणं आहे पीक काढणं पोत्यात त्यालाच आहे शिवणं त्यालाच आहे मार्केटमध्ये जाऊन त्यालाच आहे तिथल्या लावणं त्यालाच आहे काही मार्केट करता मला वाटतं तीन शिवाय मला वाटतं गव्हर्नमेंटचा फारसा रोल शेतकऱ्यांच्या बाबतीत येत नाही सबसिडी ज्या आहेत त्या सबसिडीमध्ये माझं असं वैयक्तिक मत झालेलं आहे की बरेचदा त्या सबसिडी गव्हर्नमेंट शेतकऱ्यांपेक्षा बऱ्याचशा कंपन्यांनाच बेनिफिट जातात तर ते ते थांबवं असं माझं वैयक्तिक मत ठीक शासन त्याच्यावर योग्य ते करणे घेईल आपल्याला तो माझा विषय नाही पण इन्फ्रास्ट्रक्चर दुरुस्त करणं एवढं जर शासनानं व्यवस्थित केलं की जे शासन करत आहेत मी असं म्हणणार नाही कारण मी सुद्धा असताना माझ्या काळात माझ्या ऑफिसर्सनी फार मोठ्या प्रमाणावर क्षेत्रस्ते मंजूर केलेले आहे आणि ते तू होती पण आपण इन्फ्रास्ट्रक्चरचा मोठा बॅकलॉग शेताला रस्ता नाही म्हणून धडकी भरणाऱ्या हजारो शेतकऱ्यांनी बघितले जायलाच रस्ता नाही या आखाड्यान गेलं तर हे शेतकरी भांडायला येते त्या आखाड्यान गेलं ते, ते शेतकरी भांडायला येते कोणाच्या शेतात चाक गेलं तर लगेच मारामारी आणि हा सरकारचा विषय नाहीये पण जनरल ऑनेस्टी आपल्या लोकात वाढवण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागतं जनरल डिसऑनेस्टी इज एक्स्ट्रीमली राईस फार मोठ्या प्रमाणावर राईजवर आहेत तिच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागणार कुठली संघटना असो मी जसं सांगितलं की पॉलिटिकल ऑर्गनायझेशनच्या फोरमवर मी कधी येत नाही छत्रपती संभाजीराजांना मी नाही म्हणू शकत नाही परंतु मी तुम्हाला सांगतो हो की तुम्ही सोशल ऑर्गनायझेशन सारखं जर काम केलं तर या प्रश्नात मन चेंज व्हायला सुरू होत माझी तुम्हाला विनंती आहे की बस याच्यातून जाताना तुमच्याकडे येणारी जी पोरं असतात किंवा माझ्याकडे येणारी जी पोरं असतात कि जी वे <laughs> की जी व्यवस्थित का पाया पण पडत नाहीत आजकाल फक्त असं करतात गुडघ्यापर्यंत कशामुळे करतात मी काही लोकांना विचारलं आई वडिलाच्या पाया पडून किती दिवस झाले त्याच काय मग काय कशामुळे पाया पडले तुम्ही हे जे कॅडर आहे या कॅडरला शेतावर पाठवण्याची गरज आहे हे जोपर्यंत शेतावर जाणार नाही स्वतः काम करणार नाही आणि जोपर्यंत त्यांच्या हाताला घट्टे पडणार नाही आणि किमान वर्षाला एकदा धनुर्वादाचं इंजेक्शन घ्यायची गरज पडणार नाही तोपर्यंत शेती नाही सुद्धा हा प्रश्न गव्हर्नमेंटच्या ताब्यातला प्रश्न नाही आहे माझी विनंती मी स्वतः कृषी आयुक्त राहिलेलो आहे मी पाहिलेलं आहे गव्हर्नमेंट काय करू शकेल रस्ते देऊ शकेल गव्हर्नमेंट काय करू शकेल की अडल्टरेटेड फर्टिलायझर्सवर कंट्रोल करू शकेल गव्हर्नमेंट काय करू शकेल की नवीन मान जे आहे त्याला सर्टिफाय करू शकेल आता पण शेती तुम्हाला करायची ना ते नागरी का नागरीवर मारणार का फवारणी करणार आहेत का बी लावणार आहेत का ते उपटणार आहेत का त्याच हार्वेस्टिंग करणार काय का करणार त्यामुळे ही फॅशन होत चाललेली आहे की जे रिस्पॉन्सिबल नाहीये विपिंग बॉय नावाचा एक प्रकार असतो कोणाला तरी आपल्याला ठोकायला पाहिजे असतो तसं आपण कोणाला तरी ठोकत आणि उद्या समजा बिनोव्हलंट गव्हर्नमेंट तुमच्या अपेक्षेप्रमाणे आलं त्यांनी फार शेतकऱ्याची काळजी केली तरी सुद्धा ते शेतकऱ्याच्या परिस्थितीत फारसा बदल करू शकणार नाही शेतकऱ्याच्या परिस्थितीत बदल करायची ताकद फक्त शेतकऱ्यातच ता आहे तीन चार इश्यूवर आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे शासन प्रशासन नंबर एक इन्फ्रास्ट्रक्चर नंबर दोन गुड क्वालिटी इनपुट्स त्याची क्वालिटी कंट्रोल करणे नंबर तीन मेकॅनायझेशन तर मेकॅनायझेशन झालं नाही शेती तर बरेच लोक शेती सोडून बाहेर आता बैल कमी झालेत ट्रॅक्टरचे धंदे झालेत आता जमिनीकडे व्हायला सुरुवात झाली रोटावेटर त्याचे दुसरे सुरू झालेले असे प्रकार वाढत वाढत चाललेले आहेत आणि इनपुटचा जो बेधंद युज चालू आहे एक्सपायर झालेले औषध आहेत काही असं विचारणारे मी शेतकरी बघितलेले मग दुकानदार म्हणला हा आहेत ना थोडं द्या म्हणजे एक औषध दुसऱ्या औषधात तिसऱ्या औषध मिश्रण असं जहिरीनं काहीतरी करून मारायचं आपलं काय झालेलं माहितीये का आपण इतके पॉप्युलिस्ट होत चाललेलो आहोत की सपोज मी हजार लोकांचा मी समूह आहे आणि मी वोटर आहे तर मला बोलण्याची तुमची हिंमतच माझं काही चुकत असत आपल्याला बोलावं लागेल ते त्यांच्या हितासाठी मी तर बोलत असतो मी गहू पेरला मी उदाहरण सांगतो आणि थांबतो गव्हाचं चाळीस किलो पर एकर साधारण सीड रेट मी नऊ इंचावर गहू पेरायला चालू केलं गहू पेरायला चालू केल्यानंतर तुम्हाला माहिती काय नाही खालून ते बेरतं बेरतं म्हणजे काय ते जे गहू टाकायचं मशीन असतं त्याच्यात चिकल जाऊन बसतं म्हणजे प्रॉपर वापसा पाहिजे जास्त झाला वापसा कोल्ड्रिंक पडतं कमी झाला खालून चिटकून जातो फार तापड केला आणि मी बसलो आणि मी नऊ इंचावर घेऊ केलं लोक अठरा इंचावर करतात दोन लाईनमधल्यानंतर अठरा इंच माझं बी पडलं एकशे दहा किलो फुले समाधान नावाची व्हरायटी शरवतीची चांगली व्हरायटी मी स्वतः बसून मी प्रॉम नावाचा एक प्रकार आहे फॉस्फेट रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर ते मी तयार केलं मी स्वतः टाकलं कोणी मला काही बोललं नाही दहा बारा शेतकरी बघत बसले होते त्यानंतर मी पेरलं त्याला काही बोललं सगळं माझं झालं संध्याकाळ झाली सगळं आटपल्यावर चिखलातून मी लडबडून बाहेर निघाल्यावर म्हणून नाही साहेब सगळं चुकलं म्हणे तुमचं काय चुकलं नऊ इंच येत नसते अठरा इंचा बरं अजून आणि तुम्ही ओलं शेतकऱ्या टाकलं ना आता उन्नी कशी लागते बघा मान्य आहे हे तुम्हाला केव्हा माहित होतं आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे मी टाकल्यापासून तुम्ही समोर होते हो बोलले का नाही आपल्याला काय करायचं तुमचं तुमचं चाललंय काय प्रकार आहे तुम्हाला एकही शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला शेत सल्ला देत आहे यांचा काय प्रॉब्लेम आहे मला माहिती हा ते तुम्ही जर खड्ड्यात जाऊ लागले ते असं बघते आणि गेल्यावर म्हणते मी म्हणलं होतं वाटत मानसिकतेचा विषय बाबांनो मानसिकतेवर काम करा आणि माझ्याकडे जर चांगलं मी काढलं हळद साधारण शंभर क्विंटल पर एकर पर्यंत लोक काढतात ओल्या माझ्या दोन तीन एकर मध्ये दोनशे चाळीस क्विंटल जितेंद्र कदम म्हणून डॉक्टर जितेंद्र कदम म्हणून विद्यापीठाचे त्यांचा मी सल्ला घ्यायचो मी स्वतः खूप अभ्यास केला आणि मी काय काय केलं मला एकाने विचारलं नाही इतकं कस काय <laughs> टाकलं काय केलं माझी कुठली फवारणी पाचशे रुपये गेलेली नाही नॉट इंटरेस्टेड एकमेकाशी बोलत नाहीत एकमेकाला सांगत नाहीत एकमेकाबद्दल द्वेष कुणाचं नुकसान ही जी मानसिकता वाढीला लागली आहे ना ही फार चुकीची आहे एक शेवटची गोष्ट आहे जी कॉन्ट्रशियल होणे म्हणून मी जास्त बोलत नाही पण समाज एक संद राहून जे समाजाने एकमेकांशी ट्रंजाक्ट केलं पाहिजे ते थांबलेलं आहे नाही करत लोक ट्रजा इतकी फाटाफूट आणि इतका गोंधळ आहे की मी जेव्हा सांगायला गेलो की असं असं तस असतं सगळं कोणी ते युट्यूब चॅनल करा मग मला तिथल्या एका खेड्यातल्या सुज्ञ माझा सांगितलं साहेब युट्यूब फ्युट्यूब करू नका तुम्ही सांगताल असं करा आणि त्याच्यानंतर त्याच्यात तिकड ते चुका आणि मग ते लागेल झालं म्हणजे अशी सगळीकडे परिस्थिती आहे मला असं वाटतं की आपला जो ग्रामीण समाज आहे हा बऱ्यापैकी डिसइंटिग्रेशनच्या मोडवर हो आलेला आहे कधी कधी आपला वेश बदलून किंवा आपल्याला ओळखत नाही असं जाऊन बस स्टँडवर बसा आणि ऑब्झर्व करा दोन तीन ता का आड़ीश आड़ीश तास काय चाललंय यांचं मी अशी माणसं बघितलेली आहेत की एका जागेवर अडीच अडीच तास बसून काही जणांना मी जाऊन विचारलं काय करायचं कशामुळे काय नाही असं शेतीत आहे ना म्हणजे मग काय करायला काय नाही शेतावर जाते का जात नाही उठून निघून जात म्हणजे फार अवघड प्रश्न विचारायला बाबा आय होप आय हॅव नॉट कन्फ्युज यू पण सोल्युशन्स सोपे नाही सोल्युशन्स मेंटॅलिटी चेंज करा मेंटॅलिटी चेंज करणं खूप अवघड आहे म्हणजे पुन्हा मी देतो की जस छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठा पराक्रम केला आणि मुघल सत्तेची दाना दान उडवली तिथं तर जीव जात होता रक्त सांडत होतं सर्व हरण व्हायची शक्यता होती इथं तसं काही आहे पण त्याच्यावर आपण काम केलं पाहिजे मला असं वाटतं ते जर आपण केलं नाही प्रॉपर नॉलेज जर त्यांच्यापर्यंत गेलं नाही त्यांची नॉलेज सिकिंग ॲबिलिटी समजा तुम्ही नॉलेज द्यायला तर नॉलेज सिकिंग ऍबिलिटीज नसली त्यांना माहितीच करून घ्यायचं नसलं तुम्ही काय करता काही काही जुने लोक मला येऊन बोलतात मी जेव्हा शेणखत पांगू लागलो तर मला मी असं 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 टाकू लागलो मग ते शेतकरी सतरा ऐंशी वर्षाचा माणूस आला ते मला साहेब असं नसते म्हणे म्हणते मग त्यानं मला घेऊन सांगितले पण हे एकच नॉलेज मला पास आण नो बडी टोल्ड मी की हाऊ टू डू द फार्म लोक बोलायलाच नाही नुसतं मग बघते सारखे तुम्ही मिस्टेक कमिट करत असाल कमिट करू मी म्हणजे जेवढा मी डिस्टर्ब गव्हर्नमेंट मध्ये असताना असायचो त्याचा दहा पट डिस्टर्ब मी आता हे बघून तरुण आहे काम करायची इच्छा नाही विचारतात फवारणी करायची तर कोणतं औषध आहे आणि मग किती पंप टाकावा लागतो आणि मग पंप कोणचा आहे त्यांना फक्त सांगा तुम्ही हाताने हरवायचा पंप आहे जमत नाही म्हणतो कसं काय करायचं एक दिवशी मी एक रोजदार आला आणि कांद्यावर फवारणी होती त्यानं दोन पंप फवारणी तर काय पूर्ण कांदा झाला नाही का एवढं सोपं आहे का साहेब ते का ऑफिस आहे का ते दोन कांदे दोन पंप म्हणजे असं तर मलाही माहित नव्हतं भुईमुगावर फवारणी करायची होती तर मी फवारणी पंप घेतला सकाळी नऊ पासून संध्याकाळी सहा पर्यंत मी सत्तावीस पंप फवारले किती सत्तावीस माझा एक बेस्ट क्वालिटी गडी आहे त्यांना बावीस पवार ठीक आहे मी दोन ते तीन त्यांना बेस्ट घेतली मी घेतली मग मला कळालं की हा किती आळशी माणूस आहे कि दोन पंप फवारून दिवस काढतो कसं येणार चारशे रुपये जाणार पाचशे रुपये जाणार आणि कसं काम कसं येणार चांगला गडी मिळणे तुम्ही खेड्यानं जा आणि चांगला गडी पाहिजे म्हणा हे दुर्मिळ प्रकरण झालेलं आहे चांगला माणूस दुर्मिळ प्रकरण ते काय कांद्याचं बी फेकायचं तर चार पाच गावात एखादाच एक्सपोर्ट असतो असं काय एक्सपोर्ट शेतीचा कंटाळा आलेली नको आणि मग प्रश्न कशा सुटणार आपलं काम आहे की तिथं त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर करून देणे ज्यांना पर्याय नाही अशीच लोक जर शेतीवर राहिली तर उद्या शेतीचे वेळ लागणार आत्महत्या होतील त्याला पर्याय नाही आत्महत्येसाठी त्यांचं जे म्हणजे आलेलं पीक जेव्हा जळत तेव्हा काय वाटत ते मला माहिती आलेला ऊस जेव्हा विजेच्या ताराच्या स्पर्शाने पेटतो तेव्हा काय जीव जळतो हे त्या त्यालाच माहिती म्हणजे तोच काय मी जरी असेल तर मी पण काहीतरी करून घेईल इतकं भयानक प्रकार आहे वास्तव फारच वाईट आहे मी सोल्युशन द्यायला आलो नाही मी फक्त तुम्हाला जाणीव द्यायला आलो मला माझ्या डोक्यात सोल्युशन आहे पण मी एवढा मोठा माणूस नाही आहे की मी काही कोणाला सुचवा वगैरे हो आपण मोठे लोक आहात आपण थोडं विचार करा आणि सामाजिक संघटनेसारखं जर तुम्ही शेतकऱ्यात गेलात तुमचे पॉलिटिकल अंगरखे बाजूला ठेव तर काहीतरी आणि ते करायचं असेल आणि तुम्हाला जर शेतकऱ्यांना काही बोलायचं असेल तर तुम्ही आधी शेतात राबून बघा एकदा आऊट धरून बघा एकदा एक ते सरळ आऊक बरोबर एक फुटातून चालवायचा प्रयत्न ते किती अवघड आहे बघा मला जाणवलेलं आहे मला आधी वाटायचं काही नाही ते ते फार अवघड आहे खोदून बघा पाणी साचले शेतात आणि फक्त एक आठ फुटाची नाली खोदून बघा आणि दुसऱ्या दिवशी काय काय तुम्हाला अनेक मसलची जाणीव होईल की आपल्याला बरेच मसल इतके मसल दुखायचं तर हा डिफिकल्ट प्रोफेशन आहे मला माहित नाही मी तुमच्या अपेक्षेत तुम्हाला जे सब्जेक्ट अपेक्षित होता तसं बोललो का कसं बोललो पण मी स्वतः खूप वरिड आहे व्यथित पण आहे पण मला असं वाटतं की टिचून खचून काम करणारा शेतकरी अजूनही यशस्वी होऊ शकतो त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे काही प्रश्न काही विचारायचं असेल तर विचारू शकतो